सनबर्न संदर्भात Mumbai उच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल झालेली आहे. उद्या सुनावणी होणार आहे. यावर राज्य सरकारला आपली भूमिका जाहीर करण्याचे उच्च न्यायालयाने आदेश दिलेले आहेत. अमेय राणे आमचे प्रतिनिधी आपल्याला अधिक माहिती देतात. अमेय, काय अपडेट्स?
नम्रता, जिथं पुण्यातल्या या परिसरात हा फेस्टिवल होऊ घातलाय तिथल्या जागेचे एक मालक दत्तात्रय पासलकर यांनी हायकोर्टात याचिका दाखल केली आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की तिथं त्यांच्या कुठल्याही परवानगीशिवाय तो पूर्ण जो एरिया आहे तिथं कंपाऊंड घातलेला आहे, तिथं बाउन्सर्स उभे केलेले आहेत. सर्वसामान्य नागरिक आणि मुळात जे जागेचे मालक आहेत त्यांना सुद्धा तिथे जाण्यास मज्जाव करण्यात येतोय.
हम्म
तर अशा प्रकारे त्यांनी हायकोर्टात धाव घेतलेली आहे. त्यावर राज्य सरकारने आपली भूमिका स्पष्ट करताना आज म्हटलं की अनेक परवानग्या ज्या आहेत त्या अजूनही या फेस्टिवलच्या आयोजकांना देण्यात आलेल्या नाहीयेत.
बर
मात्र याचिकाकर्त्यांनी हायकोर्टात अशी भूमिका घेतली आहे की त्यांच्याकडे आवश्यक त्या सर्व परवानगी आहेत आणि त्यानंतरच त्यांनी आयोजनाची आणि इतर सर्व जी तयारी आहे ती सुरुवात केलेली आहे.
हम्म
आपल्याला माहिती आहे की उद्या दुपारी बारा वाजता तीन दिवस चालणाऱ्या या, या फेस्टिवलला सुरुवात होणार आहे. मात्र हायकोर्टाने याबाबत एक कडक अशी भूमिका घेत आयोजकांना स्पष्ट आदेश दिलेले आहेत की उद्या सकाळी अकरा वाजता जेव्हा हायकोर्ट सुरू होईल तेव्हा तुमची सर्व कागदपत्र, सर्व परवानग्यांच्या प्रती ज्या आहेत त्या हायकोर्टासमोर सादर करा.
हम्म
जर पुरेशी कागदपत्र नसतील तर सनबर्न फेस्टिव्हल हा होणार नाही असं हायकोर्टाने ठणकावले.
हम्म बर
तेव्हा आयोजक उद्या काय काय कागदपत्र सादर करतात आणि त्यावर हायकोर्ट काय म्हणतं हे उद्या पाहावं लागेल. त्यावरच सनबर्नच्या पुण्यातील फेस्टिवलच्या भवितव्य अवलंबून आहे.
नक्कीच.